नमस्कार, सारिकाज आर्ट फंडाजमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या आर्टिस्ट ग्रुपमध्ये विशाल प्रकाश सुरावकर हे व्यंगचित्रकार आहेत. त्यांची व्यंगचित्र अतिशय सुंदर असतात आणि विचारप्रवर्तक असतात. त्यांनी नुकतेच एक प्रदर्शन भरवले होते कर्जत येथे, तर त्याची झलक आणि त्यांचे विचार आपण जाणून घेऊया. हे त्यांचे प्रदर्शन. प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद या प्रदर्शनाला लाभला. सर्वांना त्यांची व्यंगचित्र खूप आवडली.
नमस्कार, माझं नाव विशाल प्रकाश सुरावकर. गेल्या काही वर्षापासून मी व्यंगचित्र रेखाटतोय, त्याचसोबत हास्यचित्रही रेखाटतोय आणि सोशल मीडियावर प्रदर्शनामध्ये त्याला बऱ्याच जणांची पसंतीसुद्धा मिळत आहे. आणि आज मी जिथे राहतो कर्जत शहरामध्ये, त्या कर्जत शहरामध्ये एक छोटंसं माझं प्रदर्शन भरवलेलं आहे. माझी जी काही व्यंगचित्र आहेत त्यातली निवडक 100 व्यंगचित्रांचं प्रदर्शन मी इथे भरवलेलं आहे. कर्जतला रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळ, म्हणजे 2 मिनटं अंतरावर हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिरच्या वरच्या मजल्यावर कैलासवासी मंजुळा वसंत जोशी सभागृहामध्ये हे प्रदर्शन मी भरवलेले आहे. यामध्ये 3 प्रकारचे प्रदर्शन आहेत. एक खाली रांगोळी प्रदर्शन आहे आणि वरती रायगड किल्ल्याचं एक प्रदर्शन आहे आणि त्याच बाजूला माझं व्यंगचित्राचं प्रदर्शन आहे. आपण सगळ्यांनी आवर्जून सहकुटुंब सहपरिवार बघायला याला बरेच जण भेट द्यायला येत आहेत आणि त्यांना पसंतही खूप पडत आहे. आणि आज माझ्याकडे एक आनंदाचा क्षण असा आहे की कल्याण शहरातनं इतक्या दूरवरून मला भेटायला आमचे स्नेही आलेले आहेत. मला जे वडीलधारी आहेत, माझे जे गुरु आहेत ते कैलास सरोदे सर आज मला खास भेटण्यासाठी आले आणि त्यांच्यासोबत आमचे आणखीन एक स्नेही म्हणजे संदीप पाटील सर, जे खूप उत्कृष्ट कवी आणि गायक आहेत, त्याचबरोबर उत्कृष्ट कलाकार आहेत. हे दोघंही मला इतक्या लांबून भेटायला आले. आज मेगा ब्लॉक असताना सुद्धा ते भेटायला आले आणि या प्रदर्शनाला त्यांनी भेट दिली, कौतुकाची थाप दिली. आणि आज खरंच सांगतो, मला इतकं हुरूप आलेलं आहे की यानंतर सुद्धा मला जे काही मी काम करेल त्याला त्याची मला प्रेरणा मिळेल. धन्यवाद सर, तुमच्या दोघांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही इतक्या लांबून आलात आणि मला कौतुकाची थाप दिली त्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण नक्की इथे माझं व्यंगचित्र प्रदर्शन बघायला या आणि आपल्या प्रतिक्रिया आहेत त्या नक्की कळवा. धन्यवाद.
नमस्कार, मी सतीश सोळांकरकर. आज माझा मित्र विशाल सुरावकर याचं व्यंगचित्र आणि हास्यचित्रांचं प्रदर्शन बघण्याचा योग आला. त्याच्याबद्दल मला एक दोन गोष्टी नेहमी सांगता येतात की त्यांची चित्र आणि त्याने लिहिलेले जे कमेंट्स आहेत, त्याच्यावरचे ज्या तो लाईन्स लिहितो, ओळी लिहितो, त्या एकमेकात मिसळून जातात. आणि मला नेहमी असा प्रश्न पडतो की त्याला नेमका आधी काय सुचत असावं म्हणून. आणि अजून एक गंमत अशी आहे त्याच्या सगळ्या चित्रांमध्ये की आत्ता आजूबाजूला जे काही घडतं आहे त्याच्यातला विचार बरोबर त्याला आणि त्याच्याकडे तिरकस दृष्टीनं कसं बघायला पाहिजे ते त्याला कळतं आणि तशा प्रकारची त्याची चित्र येत आहेत आणि अनेक दिवाळी अंकांमध्ये आणि अनेक ठिकाणी त्याची चित्र आता प्रकाशित होत आहेत. आणि आत्ता असं झालं आहे की नुसतं चित्र जरी बघितलं तरी मला सांगता येतं की हे विशालनं चित्र काढलेलं असलं पाहिजे. इतके त्याचे स्ट्रोक्स आता फाईन झालेले आहेत आणि चांगलं करतो आहे. एक नव्या दमाचा कवी म्हणून त्याची ओळख आधी मला झाली होती, पण व्यंगचित्रामध्ये खूप मोठं त्याचं काम आहे आणि या प्रदर्शनाच्या निमित्तानं मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
विशाल प्रकाश सुरावकर या व्यंगचित्रकारांची व्यंगचित्रे आपल्याला हवी असल्यास या नंबरवर आपण संपर्क करू शकता. हा व्हिडिओ आपण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.